स्वामी विवेकानंद अतिशय सुंदर सोपे भाषण आपण पाहणार आहोत. ज्याप्रमाणे वेगवेगळ्या नद्या वेगवेगळ्या ठिकाणी उगम पावून अखेरीस समुद्राला जाऊन मिळतात, त्याचप्रमाणे माणूस आपल्या इच्छेनुसार वेगवेगळे मार्ग निवडतो. हे मार्ग सरळ असो की वाकडे, ते शेवटी भगवंतापर्यंतच जातात. ह्या ओळी आहे स्वामी विवेकानंद यांच्या. स्वामी विवेकानंद यांचं नाव घेतलं की डोळ्यापुढे येतं ते त्यांचं अमेरिकेतील शिकागो येथील जागतिक सर्वधर्म परिषदेत केलेलं भाषण. या भाषणाने विवेकानंदांनी भारताला जगात एक वेगळी ओळख निर्माण करून दिली. आज बारा जानेवारी स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस. प्रथम या थोर महात्म्यास माझे त्रिवार अभिवादन. स्वामी विवेकानंद हे थोर तत्त्वज्ञानी, विचारवंत होते. त्यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी कलकत्ता येथे झाला. स्वामी विवेकानंद यांच्या वडिलांचे नाव विश्वनाथ दत्त आणि आईचे नाव भुवनेश्वर देवी असे होते. त्यांच्या लहानपणीचे नाव नरेंद्रनाथ असे होते. लहानपणापासूनच त्यांना वाचनाची खूप आवड होती. त्यांनी रामायण, महाभारत, भगवद्गीता अशा धार्मिक पुस्तकांचे ज्ञान मिळवले होते. त्यांना व्यायाम, कुस्ती, पोहणे, गायन, वादन, घोडेस्वारी इत्यादी छंद होते. स्वामी विवेकानंद यांचे गुरु रामकृष्ण परमहंस हे होते. स्वामी विवेकानंद यांचे वक्तृत्व प्रभावी होते. अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णवमध्ये अमेरिकेतील शिकागो येथे जागतिक धर्म परिषद भरली होती. त्यावेळी स्वामीजींनी अमेरिकेतील माझ्या बंधू आणि भगिनींनो असे म्हणून भाषणाची सुरुवात करताच टाळ्यांचा गजर झाला. स्वामी विवेकानंद यांनी इसवी सन अठराशे सत्त्याण्णवमध्ये रामकृष्ण मिशनची स्थापना केली. त्यांनी खूप कमी वेळेत वेद आणि योग यांचा प्रचार जगभर केला. त्यांच्या मते हिंदू धर्म म्हणजे पारंपरिक ग्रंथ नसून अखिल मानवजातीने अनुभवलेले आध्यात्मिक परमोच्च शिखर आहे. स्वामी विवेकानंद यांचे भारतासाठी व विश्वासाठी अतुल्य योगदान आहे. त्यांनी तरुणांना विशेष मार्गदर्शन केले. उठा, जागे व्हा आणि ध्येय गाठेपर्यंत थांबू नका असा महान संदेश स्वामी विवेकानंद यांनी दिला. दुर्दैवाने चार जुलै एकोणीसशे दोन रोजी हे युगपुरुष, कर्मयोगी, धर्मयोगी स्वामी विवेकानंद अनंतात विलीन झाले. अतिशय सुंदर भाषण आपण पाहिले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. जे दुसऱ्यांसाठी जगतात खऱ्या अर्थाने ते जिवंत असतात, बाकी जिवंत असूनही मेल्यासारखे असतात. असे सुंदर विचार मांडणारे स्वामी विवेकानंद यांना कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.